नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. वर्धा जिल्ह्यातील वर्धा व तसेच हिंगणघाट या बाजार समितीचे aajche soyabean bajar bhav. सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती वर्धा या ठिकाणी आवक दोनशे दोन क्विंटल, कमीत कमी अडतीसशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वतंत्र चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बाजार समिती हिंगणघाट आवक अठ्ठावीसशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी सत्तावीसशे, सर्वतंत्र छत्तीसशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे दहा रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट व वर्धा या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी वर्धा जिल्ह्यातील.